वाशिमच्या कारंजा येथील जेसी हायस्कूलमध्ये आकाश कंदील कार्यशाळा उत्साहात, विद्यार्थ्यांच्या हातून उजळला सृजनाचा प्रकाश. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर वाशिमच्या कारंजा येथील जेसी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या आकाश कंदील कार्यशाळेचं उत्साहात आयोजन करण्यात आले. अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या या सणाचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला प्रोत्साहन देऊन त्यांच्या हातून कलात्मक निर्मिती घडावी या उद्देशाने आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांसाठी ही कार्यशाळा घेण्यात आली. हायस्कूलचे पर्यवेक्षक प्रशांत गंधक यांनी आकाशकंदीलचं महत्त्व विशद करत विद्यार्थ्यांना कमी साहित्य वापरून आकर्षक व पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार करण्याचं मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी रंगीबेरंगी कागद, दोरे व विविध आकारांचा वापर करून सुंदर आकाशकंदील तयार केले. कार्यशाळेच्या ठिकाणी चैतन्यपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. स्वनिर्मित आकाशकंदील पाहून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि अभिमान झळकत होता. या उपक्रमाचे कारंजा एज्युकेशन सोसायटीचे सचिव अमलप्रभ चौरे, मुख्याध्यापक भारत हरसुले, पर्यवेक्षक प्रशांत गंधक तसेच शिक्षकांनी कौतुक केले व सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.